नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये सततधार पाऊस सुरू झाल्यानंतर विजेचा लपंडाव हा नित्याचा झालेला आहे. मागील 2 दिवसापूर्वी हे सुबाबळीचं झाड आहे, हे तारावर पडलं आणि तारावर पडल्यानंतर या ठिकाणी जे तारा बाजूला पडलेले आहेत, बाजूला सार्वजनिक स्वच्छतागृह आहे, तर वारंवार MSEBला हे फांद्या विद्युत वाहिनीवर पडत असल्याची तक्रार करून फांद्या काढून घ्या या संदर्भात वारंवार माहिती दिली, फोटो पाठवले, पण MSEBला जाग येणार केव्हा? वारंवार त्यांना फोन करूनही जाग येत नाही आणि विजेचा लपंडाव नित्याचा झालेला आहे की वीज आणि पाऊस यांची युती केव्हाच होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. उन्हाळ्यामध्ये MSEBच्या वतीनं धोकादायक खांब, सैल पडलेल्या विद्युत वाहिन्या आणि झाडावर पडलेल्या तारा, ज्या तारावर फांद्या पडलेल्या आहेत अशा धोकादायक स्थितीमधली दुरुस्ती करणं हे MSEBचं काम आहे. पण मावळ तालुक्यामध्ये देखभाल दुरुस्ती केलीच जात नाही. बरेचसे लोखंडी खांब आहेत, मावळात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि हे खांब गंजले जातात आणि केव्हाही कोसळले जातात. पाऊस आला की लाईट जाते, हे नित्याचं झालेलं आहे. तर MSEBचा हा जो गलतान कारभार आहे की केव्हा सुधारणार, नागरिक प्रश्न विचारित आहेत. अनेक वेळा वायरमॅनला फोन लावला तर त्यांचा फोन बंद असतो. थोडाही पाऊस आला की लाईट गायब असते, विजेची उपकरणे ही कामाची राहत नाहीत आणि रात्रीच्या वेळी रस्त्यावर साप, विंचू, भटकी कुत्री येत असतात. तर नागरिकांचं जीवन आवश्यक असलेली वीज ही कायम खंडित राहते आणि वारंवार विजेच्या लपंडावाला नागरिक त्रस्त झालेले आहेत की वीज नसल्यामुळे सर्वसामान्याचं जगणं ठप्प होतंय. तर MSEBच्या वतीनं जे धोकादायक खांब आहेत त्याची त्वरित दुरुस्ती केली पाहिजे, सैल पडलेल्या वीज वाहिन्या आहेत त्याची दुरुस्ती केली पाहिजे, ज्या वीज वाहिन्यावर झाडाच्या फांद्या आलेल्या आहेत त्या वेळीच कट केल्या पाहिजे. ह्या MSEB आता हे इतकं मोठं झाड आहे, हे धोकादायक झाड पडून पूर्ण तारा ज्या आहेत ह्या तारा तुटून खाली पडलेल्या आहेत. जर यामध्ये जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? बाजूला श्री संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळ कलावाणी जे BBA महाविद्यालय आहे त्यांचे विद्यापीठाची कामं असतात, लाईट नसल्यामुळं ती कामं रखडलेली आहे आणि या परिसरामध्ये बाजूला सार्वजनिक स्वच्छतागृहाकडे जाण्या येण्यासाठी नागरिकांना या विजेच्या तारा खाली पडलेल्या आहेत. या तारा कट जरी केले असत्या तर काही तारा खांब्यावर आहेत. जर विजेचा शॉक लागून जीवितहानी झाली तर MSEB जीव परत आणून देणार आहे का? MSCBचं चाललंय तरी काय की एकाच फीडरवरनं पूर्ण मावळ तालुक्याला लाईन आहे की कामशेतसारख्या ठिकाणी जी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी सबस्टेशनची आवश्यकता आहे, पण तिथं सबस्टेशन नाही आहे. बऱ्याच विजेच्या बाबतीमध्ये जीवनावश्यक झालेली वीज आणि विजेचा होणारा लपंडाव यामुळे मावळकर त्रस्त झालेले आहेत. ज्यावेळेस वायरमॅनला फोन केला जातो, वायरमॅन सांगतात की तुम्ही झाड आम्हाला काढून द्या, आम्ही वीज जोडतो. सर्वसामान्य नागरिकांचं काम आहे का झाडं तोडणं किंवा झाडाच्या फांद्या तोडणं? आता या ठिकाणी हे वायरमन पोचलेले आहेत, तर केव्हा वीज जोडली जाणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.